शेतकऱ्यांसाठी काहीतरी द्या ना। तुम्ही आमदारांना एका बाजूला मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना मोठ्या प्रमाणावर निधी देतात आणि तोच निधी जर इकडे कृत्रिम पावसासाठी केला, तोच निधी जर शेतकऱ्यांच्या कांदा उत्पादकांसाठी खर्च केला, तोच निधी जर अन्य शेतकऱ्यांसाठी मदतीसाठी खर्च केला, गोरगरीब माणसासाठी केला, महागाई कमी करण्यासाठी केला, तर मला वाटतं याच्या माध्यमातून दिलासा मिळू शकेल। शासन आपल्या दारीमधून सांगतायत की आनंदाचा शिधा आम्ही देणार आहोत, चांगली गोष्ट आहे। हे कामगार भोजन योजनेमधून मध्यान्ह भोजनची योजना करतात, मग कधी शालेय पोषण आहारची योजना करतात, मग कधी आनंद याची योजना करतात। पण त्या योजना ठेकेदारच खाऊन जात आहे, ठेकेदारच याचा लाभ अधिक जात आहे, सर्वसामान्य माणसाला याचा लाभ कमी होतो आहे। हे सरकार शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे। त्याचा फार मोठा गवगवा होतो आहे, त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्चही होतो आहे। पण तो सरकार जे आहे ते आंधळं सरकार दिसतं आहे। ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यांमध्ये जात आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती हलाखीची आहे, त्या ठिकाणी पाऊस नसल्यामुळे दुष्काळी परिस्थिती आहे। साऱ्याच योजना सांगल्या जातात, पण दुष्काळासाठी काय मदत करू हे काही सांगितलं नाही। कांदा उत्पादकांना काय भाव देऊ किंवा काय करू याच्याबद्दल अजून काही निर्णय झालेला नाही आहे। नाफेडचा कांदा खरेदी करू आहे, पण तो 2 लाख टन मेट्रिक टन कांदा खरेदी करून उर्वरित कांद्याचं काय करायचं ह्याचा अजून प्रश्न उत्तर मिळालेलं नाही। कापूस उत्पादकांचा निम्म्यापेक्षा अधिकचा कापूस घरामध्ये पडलेला आहे, त्याचं काय करायचं ह्याचं उत्तर बाकी या शासन आपल्या दारी या योजनांमध्ये येत नाही आहे। म्हणजे हे एक शासन आपल्या दारी हे राज्य सरकारचं एक इव्हेंट आहे, नुसतं जायचं आहे, आपल्या हारतुऱ्या घालायच्या आहे, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी ज्या काही ठोस उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या अजून तरी होत नाही। आणि मग हे शेतकरी हवालदिल आहे, योजना चांगल्या आहे असं आम्ही सांगतात, मग शेतकऱ्यांसाठी काहीतरी द्या ना। तुम्ही आमदारांना एका बाजूला मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना मोठ्या प्रमाणावर निधी देतात आणि तोच निधी जर इकडे कृत्रिम पावसासाठी केला, तोच निधी जर शेतकऱ्यांच्या कांदा उत्पादकांसाठी खर्च केला, तोच निधी जर अन्य शेतकऱ्यांसाठी मदतीसाठी खर्च केला, गोरगरीब माणसासाठी केला, महागाई कमी करण्यासाठी केला, तर मला वाटतं याच्या माध्यमातून दिलासा मिळू शकेल। शासन आपल्या दारीमधून सांगतायत की आनंदाचा शिधा आम्ही देणार आहोत, चांगली गोष्ट आहे। हे कामगार भोजन योजनेमधून मध्यान्ह भोजनची योजना करतात, मग कधी शालेय पोषण आहारची योजना करतात, मग कधी आनंद याची योजना करतात। पण त्या योजना ठेकेदारच खाऊन जात आहे, ठेकेदारच याचा लाभ अधिक जात आहे, सर्वसामान्य माणसाला याचा लाभ कमी होतो आहे।